शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील टॉप 5 मुरघासासाठी स्पेशल अशा मका व्हरायटी बघणार आहोत, ज्याचा की वापर फक्त मुरघास बनवण्यासाठी केला जातो. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधीच सांगू इच्छितो, मी व्हिडिओमध्ये पुढे जे वाहनाची माहिती सांगितली आहे ती माहिती मी ज्या शेतकऱ्यांनी या व्हरायटीचा उपयोग केला आहे त्या शेतकऱ्यांकडून तसंच कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही माहिती गोळा केली आहे. त्यामुळं ही माहिती 100% अचूक अशी ठरणार आहे मित्रांनो. सोबतच या व्हिडिओमध्ये कुठल्याही कंपनीची जाहिरातीचा माझा हेतू नाही मित्रांनो. हेतू फक्त एवढाच की शेतकऱ्याला योग्य बियाणं निवडून देऊन त्याचं उत्पन्न चांगलं करून द्यायचं. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा एखादी मुरघासासाठी एखादी मका व्हरायटी जर पेरली असेल आणि त्याचा आलेला तुम्हाला रिझल्ट हा कमेंट बॉक्समध्ये लिहून जा, म्हणजे त्याचं नाव, तुम्हाला त्याच्यावर किती उत्पन्न मिळालं आणि तुमचं गाव हे कमेंट बॉक्समध्ये लिहून जा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याची मदत होईल. मित्रांनो, कृपया विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये जाहिरात करणे हेतू कुठल्याही कंपनीचं नाव लिहू नका. तुम्हाला खराखुरा जो अनुभव आलाय, रिझल्ट मिळालाय तो कमेंट बॉक्समध्ये लिहून जा. तर मित्रांनो, चला आता महाराष्ट्रातील टॉप 5 मुरघास बनवण्यासाठी मकाच्या व्हरायटी बघू. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात एक नंबर आहे बायर कंपनीची सब ब्रँड dekalb 9108. ही एक मुरघास स्पेशल मका आहे मित्रांनो. हा बागायती वाण आहे, सोबतच चवदार आणि पचायला सोपा असा याचा मुरघास बनतो मित्रांनो, आणि पौष्टिक असा मुरघास या वाणाच्या मकाचा बनतो मित्रांनो. यामुळे आपल्या पशुची दूध उत्पादकता क्षमता तिथे सुधारलेली पाहायला मिळते. सोबतच या वाणाचा मुरघास जास्त काळ आपल्याला टिकलेला पाहायला मिळतो. या वाणाची विशेषता म्हणजे मित्रांनो, जास्त काळ याची पानं हिरवेगार राहतात, कमीत कमी 2 कणसं तरी झाडाला येतात. सोबतच जी झाडाची हाईट असते ती सुद्धा 8 ते 10 फुटापर्यंत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. आणखी सांगायचं ठरलं तर मित्रांनो, जर आपण पिकामध्ये योग्य अंतर जर ठेवलं असेल तर जाड खोडसुद्धा झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर मित्रांनो, दुसरा जो मुरघासासाठी वाण आहे तो आहे सिजेंटा कंपनीचा nk 6240. हा एक बागायती वाण आहे मित्रांनो, जो की मुरघास मक्यासाठी खूप फेमस असा वाण आहे. या वाणाची विशेषता म्हणजे याच्या कणसाची दाणे मऊ असतात मित्रांनो, त्यामुळं याचा मुरघास चांगला बनतो मित्रांनो. त्याचप्रमाणे यामध्ये सुद्धा जास्त दिवस हिरवेगार राहण्याची तिथे क्षमता आहे. याचा दाण्याचा कलर हा पिवळा असतो मित्रांनो. सोबतच याला सुद्धा कमीत कमी 2 कणस लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जो वाण आहे तो सुद्धा सिजेंटा कंपनीचाच आहे. अतिशय फेमस आणि सर्वात जास्त विकला जाणारा हा वाण म्हणजे nk 30 हा एक कोरडवाहू वाण आहे मित्रांनो. म्हणजे कमी पाण्यात सुद्धा हा वाण चांगलं उत्पन्न देतो मित्रांनो. याची वाणाची वैशिष्ट्ये nk 6240 या वाणासारखीच आहेत, फक्त nk 6240 हा बागायती वाण आहे आणि nk 30 हा कोरडवाहू वाण आहे.
त्यानंतर मित्रांनो, चौथा जो वाण आहे तो आहे pioneer seeds कंपनीचा P30B50. यामध्ये मोठ्या आणि खोल बियाण्यासोबत मोठे कणसं पाहायला मिळतात आणि याचे सुद्धा दाणे आपल्याला मऊ पाहायला मिळतात मित्रांनो. त्यामुळं मुरघास बनवण्यासाठी सोपं ठरतं मित्रांनो. सोबत या वाणाची आपण दाट लागवड करून सुद्धा याचं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो मित्रांनो. हळूवार पाणी सुकण्याची याचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त दिवस या वाणाची मका हिरवीगार राहते. त्यानंतर मित्रांनो, पाचवी कंपनी टॉप बेस्ट कंपनी मित्रांनो टाटा. टाटा कंपनीचे आपल्याला एक बियाणं पाहायला मिळतं मित्रांनो. त्याचं नाव आहे MM 7659. हा एक बागायती वाण आहे ज्याचे की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पेरणी केली जाते. या वाणाची विशेषता म्हणजे या वाणामध्ये आपण आंतरपीकसुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर या वाणाचे खोड आपल्याला जाड पाहायला मिळते आणि जास्त दिवस या वाणाची मका हिरवीगार राहते. त्यामुळं मुरघास करण्यासाठी आपल्याला तिथं वेळ मिळतो मित्रांनो. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जेवढे 5 मुरघास स्पेशल मका व्हरायटी सांगितल्यात यांच्या 4 किलोच्या पॅकिंग आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असतात. एका पॅकने आपली अर्धा एकरची लागवड होते मित्रांनो. म्हणजे जवळपास 1 एकरासाठी आपल्याला 7 ते 8 किलो बियाण्याची तिथं गरज पडते मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील टॉप 5 मुरघासासाठी स्पेशल मकाच्या व्हरायटी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा आणि अजून तुमच्यासारख्या मका उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.